मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता कर्मचाऱ्यांना मिळणार पन्नास टक्के महागाई भत्ता, पहा किती होणार पगार व फरक. या व्हिडिओच्या माध्यमातून डी ए कॅल्क्युलेटरच्या बाबतीत सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की केंद्र सरकार कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाचा म्हणजे A I C P I I W चा आधार घेते. महागाई निर्देशांकात वाढ झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होत असते. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार बावीस मध्ये मूळ वेतनात चौतीस टक्के महागाई भत्ता दिला जात होता. एक जुलै दोन हजार बावीस रोजी महागाईत वाढ झाल्यामुळे हा भत्ता अडतीस टक्के करण्यात आला. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये बेचाळीस टक्के करण्यात येऊन एक जुलै दोन हजार तेवीस रोजी पुन्हा एकदा महागाईत वाढ होऊन डी ए हा छेचाळीस टक्के करण्यात आला होता. मित्रांनो, जुलै महिन्यात देण्यात आलेल्या महागाई भत्त्यात जूनपर्यंतच्या आकड्यांचा समावेश होता. सदरील आकडेवारीनुसार डिअरनेस अलाउन्स चार टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. यावेळी एकूण महागाई निर्देशांक छेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के होता. आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आकडे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये जाहीर करण्यात येणार आहे. सदरील आकडेवारीवरून डी ए किती वाढणार हे स्पष्ट होणार आहे. अर्थतज्ज्ञांच्या मते जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यांच्या पुढे जाईल. महागाई कॅल्क्युलेटर पहा मित्रांनो, आपले मूळ वेतन जर एक्केचाळीस हजार रुपये असेल तर सध्या मिळणारा महागाई भत्ता डी ए हा छेचाळीस टक्के बरोबर अठरा हजार आठशे साठ रुपये. नवीन महागाई भत्ता पन्नास टक्के डी ए झाला तर वीस हजार पाचशे. महागाई भत्ताच्या वाढीवर दर महिन्याला अधिक मिळणारा पगार हा सोळाशे साठ रुपये. थकीत सहा महिन्याचा महागाई भत्ता बरोबर नऊ हजार आठशे चाळीस रुपये आपणास मिळतील. तर मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.